नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Tushar Vlogstar या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, Mayur Ravte हे नवीन सॉन्ग घेऊन आले आहेत. तर त्या सॉन्गचं नाव आहे काजू बदाम पिस्ता. तर या सॉन्गमध्ये कोण कोणाचा सहभाग आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघत राहा. आणि मित्रांनो, तुम्ही आपल्या Tushar Vlogstar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करून घ्या. अशाच नवनवीन सॉन्गच्या अपडेट तुम्हाला आपल्या या यूट्यूब चॅनलवरती बघायला भेटणार आहेत, तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला मित्रांनो, टाईम न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, काजू बदाम पिस्ता या सॉन्गचे प्रोड्युसर डायरेक्टर Mayur Ravte आहे. हे सॉन्ग भरत गवली यांनी लिहिले आहे. या सॉन्गचे सिंगर RK king आणि काजल रावते आहे. तसेच या सॉन्गचे कलाकार Mayur Ravte, Darshana Zirva, Sakshi Dongare आणि Laxmi Satvi आहे. काजू बदाम पिस्ता या सॉन्गला म्युझिक RK king यांनी दिले आहे व व्हिडिओग्राफी आशिष गणेशकर यांनी केली आहे. आणि मित्रांनो, हे सॉन्ग Mayur Ravte म्युझिक या यूट्यूब चॅनलवरती आलेलं आहे, तर जाऊन नक्की बघा आणि त्या सॉन्गला फुल सपोर्ट करा. मित्रांनो, तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.